या ठिकाणी साहेबांना ऐकण्यासाठी आलेले सर्व हिंगोली लोकसभा मतदारसंघातील सर्व ज्येष्ठ मंडळी युवक मंडळी माता भगिनी उपस्थित बंधू आणि मित्रांनो स्वतंत्र तुम्हाला सर्वांना या ठिकाणी मानाचा मुद्रा करतो सव्वीस तारखेला होत असलेल्या लोकसभेच्या निवडणुकीच्या आपल्याला या ठिकाणी आपले उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांना आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी संसदेमध्ये पाठवायचा असा माणूस त्या ठिकाणी गेला नाही पाहिजे की ज्याला इंग्लिश तर सोडा साध हिंदी बोलता येत नाही म्हणून त्या ठिकाणी शिक्षित आणि हुशार प्रतिनिधी आपल्याला त्या ठिकाणी पाठवला पाहिजे म्हणून हदगाव इमायतदार मतदारसंघातील सर्व जनतेला मी हात जोडून विनंती करतो येणाऱ्या सव्वीस तारखेला आपल्याला नागेश आशीर्वाद आप वाढलेला आम्ही मी आपल्याला या ठिकाणी सांगतो हदगाव मतदारसंघातले जे काही वाटेबा असेल ती जी असेल त्या पेनगंगेवर जे फुलं त्या ठिकाणी मंजूर झाले आणि त्या पुलाचं काम जे त्या ठिकाणी मंजूर केलं ते आदरणीय उद्धवसाहेब ठाकरेंनी त्या ठिकाणी मंजूर केलं त्याचा सा साक्षीदार मी त्या ठिकाणी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी घडत्या त्या ठिकाणचा सा साक्षीदार कारण साहेब राज्याचे बांधकाम मंत्री त्यावेळेस अशोक चव्हाण साहेब होते आणि ज्यावेळेस आपल्या माध्यमातून आपलं आपण ज्यावेळेस सांगितलं की हे ब्रिज या ठिकाणी मध्ये समाविष्ट करायचा आहे आपल्या आदेशामुळे त्या ठिकाणी हे ब्रिज त्या ठिकाणी समावेश झाले मुद्दा मी या ठिकाणी कारण आमच्या मतदारसंघामध्ये सवय लागली साहेब काही नाही केलं तरी उघड बॅनरबाजी करायची करायचं काहीच नाही असं जे आत्ताचे उमेदवार आहेत ते लई पटायचं कारण काम करायचं नाही कवडीचं नुसतं आपलं पोस्टरबाजी त्या ठिकाणी करायची म्हणून मी त्या गोष्टीचा साक्षीदार आहे ते बंधाऱ्याचे काम जे मंजूर झाले आदरणीय साहेबांच्या आशीर्वादाने त्या ठिकाणी मंजूर झाले आपल्या मतदारसंघामध्ये चार बॅरेजेस मंजूर झाले कारण त्याची सुरुवात केली त्याचा उल्लेख करणारा मी व्यक्ती कारण मागच्या गव्हर्नमेंटमध्ये ज्यावेळेस नागेश पाटील आमदार होते त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी त्या बंधाऱ्यासाठी पत्रव्यवहार सुरू केला होता आणि त्याच्यानंतर जो महाविकास आघाडीचं सरकार आलं त्या सरकारमध्ये आदरणीय मुख्यमंत्री साहेब असतील त्या ठिकाणी जलसंपदा मंत्री जयंत पाटील साहेब असतील यांच्या मागे लागून त्या ठिकाणी प्रदीप नाईक ते, ते सुद्धा आहे सतत त्या ठिकाणी बैठका घेतल्या आणि त्या बॅरेजच काम महाविकास आघाडीच्या काळामध्ये अडीच वर्षामध्ये आम्ही पूर्ण कम्प्लीट केलं पण त्या ठिकाणी सरकार आघाडीचं सरकार गेल्यानंतर त्याचं टेंडर झालं आणि हे सांगतात की आम्ही केलं त्यांनी मी या ठिकाणी समोरासमोर बसत्या कशा मंजूर झाली मी सांगतो कसं त्याला किती मेहनत घेतली आणि कसं कसं त्या ठिकाणी पाठ केला म्हणून हे तुम्हाला माहित राहिलं पाहिजे उद्या येऊन त्या ठिकाणी त्यांच्या त्या रेकॉर्डिंग मध्ये त्याचा उल्लेख आहे एक पैशाचा सुद्धा त्या ठिकाणी त्यांचं योगदान नाही दुसरा मला आपल्याला सांगायचं आहे मराठा बांधवांना मला विनंती करायची जरांगे पाटलांचं ज्यावेळेस मुंबईच्या दिशेने त्या ठिकाणी पदयात्रा जात होती मी सुद्धा त्या पदयात्रेमध्ये दोन दिवस होतो कारण ज्या माणसाने निष्पात एक सर्वसामान्य व्यक्तीने त्या ठिकाणी जो लढा पुकारला त्यावेळेस त्या वाशी पशी केल्यानंतर हे आत्ताचे मुख्यमंत्री मी त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीसला त्या ठिकाणी आत्ताचे जे मुख्यमंत्री आहेत ज्या मुख्यमंत्र्यांनी शब्द दिला होता आणि खोटं आश्वासन देऊन त्या ठिकाणी चरंगे पाटलांचा त्या ठिकाणी तो रॅली वापस त्यांनी त्या ठिकाणी म्हणजे आश्वासन दिल्यामुळे ते वापस आले साहेब मी त्या ठिकाणी सभागृहाचा प्रतिनिधी म्हणून तुम्हाला सांगतो मी सभागृहात ज्या दिवशी त्या ठिकाणी प्रस्ताव मांडला मी आम्ही बाहेर आलो नाना पडोरे साहेब आम्ही बाहेर होतो हे सन्माननीय मुख्यमंत्री म्हणून आले पदून ना आले आणि नाना पटोलेंना पाहून आमच्या नाना पटोले कडे बोलण्यासाठी आले आल्यानंतर त्यांनी काय म्हणले हे तुम्ही सुद्धा ऐकलं त्यांनी म्हणले नाना कसा करेक्ट कार्यक्रम केला समजल ना म्हणजे धनंजय पाटलाच्या त्या ठिकाणी त्यांचा कसा करेक्ट कार्यक्रम केला हे त्यांचा म्हणण्याचा उद्देश होता मला तुम्हाला आता विनंती करायची आहे त्यांचा करेक्ट कार्यक्रम करण्याची वेळ आलेली आता मराठी बांधवाला विनंती करतो मतांतून त्यांचा खरंच कार्यक्रम करून येणाऱ्या सव्वीस तारखेला नागेश पाटील आशीर्वाद देऊन प्रचंड मताने विजय करावा अशी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र